केवढी मोठी यादी झाली आहे. तुम्हाला वाचून दाखवू? हे बघा, सगळ्या आपली कार्यालय ठरवायला लागेल.
तुम्ही शेपू खाणार आहे ना?
आणि त्या कार्यालयवाल्यांची ना खूप कटकट असते.
शेपूची भाजी फक्त शेपू. हा, तुम्ही शेपू खाता ना? तुम्हाला आवडतो ना शेपू डाळ घालून सनी?
त्याच्यावरून आले आमचेच असतील, अमुक अमुक तुमचं, ते सगळं तुम्ही बघाल हा.
हा.
करणार आहे.
नाही बा, मग आवडतो ना?
की
अरे कर रे कर सांगितलं ना.
हा, नाही पण मग तू आवडतो ना, तुम्ही नाही कसं म्हणताय मग?
किती काळ आपण या क्षणाची वाट पाहत होतो.
हा.
तुला माहिती आहे मला आडवं करा विचारते काय झालं?
म्हणा का बरं नाही म्हणताय मग?
आपल्या भावनाचं लग्न.
तुम्ही तर की ही
अखेर तो दिवस येतोय.
शेपूची भाजी आवडते मुंग डाळ घालून सनी.
अहो
आता काय म्हणताय ते? नाही नाही, शेपू आवडते हा त्यांना, बघ ना. इतका खोटाडा मारायची लंबाड.
मुलासाठी कपडे करावे लागतील आणि सोन्याची अंगठी सुद्धा.
शेपूची भाजी अशी मस्त चरचर कापायची तिला, दोन चार पाण्यात धुवून टाकायची चांगली.
हा, पत्रिका छापायच्या आहेत त्या. अहो, पैसे लागेल बरं का आपल्याला.
थोडी मूग डाळ टाकायची भिजायला, थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा अदर वदर त्याच्यामध्ये.
मी काय म्हणते, आपली ती 10 लाखांची FD आहे ना, ती मोडूया.
आणि हिरवी मिरचीची केली तर अजून छान, लाल मिरचीची केली तरी छान.
भावनाच्या लग्नासाठी त्या पैशांचा उपयोग होईल.
हिरवी मिरची लाल मिरची दोघं याची बी केली तरी भारी लागते ती खायला.
तुम्ही आणता ना पैसे? 3 एक लाख लागतील बघा आपल्याला आता.
फक्त शेपू पाहिजे ना, पालक नाही पाहिजे त्याच्यामध्ये.
लसूण निवडलं.
हां.
लसूण निवडलं.
अहो, लक्ष कुठे तुमचं, ऐकताय ना?
हां. हिरवीगार भाजी ती कितीची? 20 रुपये पाव, 20 रुपयाला जुडी.
हो, तुम्ही सही कुठे झाली पण?
त्याला 10 रुपयाला दे म्हटलं ती जुडी. 10 रुपयाला जुडी आणली. आणि फ्लावर फ्लावर पवननगरला 10 रुपयाला बरं का.
कुणाची सही? बँकेतल्या मॅनेजरची का?
बरं का ग?
हा.
पवननगरला फ्लावर 10 रुपयाला आणि ते बघ ते 20 रुपयाला फ्लावर दिले त्या रस्त्यावर विकणाऱ्यांनी.
हा.
ती लवकरात लवकर सही होणार आणि आपल्याला पैसे आपल्याला.
आणि 10 रुपये मागे 10 रुपये काढतात ते, त्यांच्या पायाचं भाडं चालायचं.
अहो, नंतर खूप घाई होईल आपली.
आपल्याकडनं वसूल करतात ते.
आणि एक काम करा ना, जरा या तिकडे बघा. अहो, काही सुचलं तर लिहा.
खा तुम्ही 5 रुपये का, 4 रुपये का, 2 रुपये का, डायरेक्ट 10 रुपये मागे 10 रुपये.
या ना, अहो मला काम आहेत, या जरा. आलेच.
छान मस्त शेपूची भाजी मूग डाळ घालून 2 टमॅटो टाकायचे, दीड ते 2 चमचे त्याच्यात तिखट टाकायचे, थोडासा मसाला पण टाकायचा. आणि मूग डाळ अशी कच्ची पक्की ठेवायची त्याच्यामध्ये. पहिले शेपू ना शिजायला टाकून द्यायचा. शेपू थोडा शिजला का मग मूग डाळ अशी धुवून चुन दोन चार पाण्यात मूग डाळ धुवून ठेवून द्यायची छान. आणि इथे यूट्यूबमध्ये
कोणाला सांगताय रेसिपी? पप्पांना सांगताय रेसिपी?
यूट्यूब यूट्यूब लावले मी इकडे व्हिडिओ.
हा. अच्छा, असं आहे.
हां, छान असं मस्त की दोन फक्त शेपू पाहिजे, पालक नाही पाहिजे त्याच्यामध्ये. एवढी एवढी डाळ घ्यायची, एक जुडी शेपूला अर्धी वाटी सपाट डाळ घ्यायची मुंगची, मूग डाळ, आणि त्या स्वच्छ 3-4 पाण्यात धुवून टाकायची.
देवास, आपलं हक्काचं घर बांधण्यासाठी तुम्ही अनेक वर्ष पैसे साठवले आणि तेच पैसे भावनाच्या लग्नासाठी वापरायचं म्हणते.
आणि पहिले शेपू पालकला असं मस्त तेलामध्ये ते 2 पळी तेल घ्यायची, त्याच्यामध्ये जिरं लसूणची फोडणी द्यायची, मोहरीची फोडणी द्यायची.
चालेल ना?
तुम्हाला मोहरी नसेल चालत तर मोहरी नका टाकू.
जिरे लसूणची फोडणी, 2 टोमॅटो टाकायचे आणि 2 चमचा तिखट टाकायची, थोडीशी हळद, थोडासा मसाला टाकायचा, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि ही भाजी 2-4 पाण्याने धुवून ते तेलामध्ये परतून घ्यायची आणि थोडं वरून झाकण ठेवून द्यायचं.
विवास, आपलं लग्न झालं त्या दिवसापासून मी फक्त दिलेलं शब्द पाळण्यासाठी कष्ट घेते.
5 मिनटं झाकण ठेवलं, वाफ काढली का मग थोडं त्याच्यात अर्धा ग्लास पाणी सोडायचं. या भाजीमध्ये अर्धा ग्लास पाणी सोडायचं. किंवा तुम्हाला पातळ पाण्याची नसेल करायची, अशी सुकी करायची असेल तरी पण तुम्हाला 1 कप पाणी टाकावं लागेल त्याच्यामध्ये.
तुमचा खूप अभिमान वाटतो हो मला. तुमचं खूप कौतुक वाटतं.
1 कप पाणी, कारण की शिजायला वेळ लागतो तिला थोडा.
पण विवास, एक सांगू तुम्हाला, एक वेळ आपण नवरा बायको म्हणून फार निवांत चालेल,
1 कप पाणी टाकायचं आणि ती वाटीभर डाळ 5 मिनिटाची वाफ काढल्यानंतर ती डाळ टाकायची, ती सपाटवाटी डाळ टाकायची मुंगाची त्याच्यामध्ये.
पण आई बाबा म्हणून कुठेही कमी पडायला नको आपण.
आणि ती मूग डाळ आहे ना कच्ची पक्की शिजू द्यायची त्याच्यामध्ये, थोडीशी कच्ची पक्की.
आपल्या मुलांच्या बाबतीतलं प्रत्येक कर्तव्य चोख पार पाडूया, कारण तसं नाही केलं ना आपण तर पुढे जाऊन आपलंच मन आपल्याला खणवतं बघा.
आणि भाजी पण जास्त गाळ नाही शिजू द्यायची, ती पण थोडीशी अशी हे शिजू द्यायची कच्ची पक्की, तर खूप भारी लागते खायला. भाकरीबरोबर, पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर लागते शेपूची भाजी.
बरोबर बोलते ना मी?
तर भाजी अशी ह्या पद्धतीने करायची शेपू पालकची भाजी. हे बघा, अजून एवढी कापायची बाकी.